नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं. तर भाऊजी आमचं बघा खावा बनवत्यात आहे, ह्यांनी खात्यात आहे. म्हणजे हे आठवत्यात बघा इथं कोबा केलाय बघा, एवढा ढोबळाच राहिलाय. आता तसंच म्हणावं लागेल आपल्या भाषेत, कारण आपलं काम ही नाही, पण नडी अडचणीला करावं लागायला लागले. त्यामुळे खायचं काम एक जण करतंय आणि एक बनवायचं काम करतंय या.
हे टाक टाक कना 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 कना.
तर योगा तसलं काय ती फिनिशिंग करायचं नाही, काय नाही. दांडकी गोळा केलाय, ती फरशीचा तुकडा गोळा केलाय, तो का तिकडं उकाळ बसवलंय.
बरं, बस टाक. लय वर टाकू नको त्याच्यावर.
आता वर चढवायचं नाही त्याला, चिटकून टाकलं पाहिजे.
अजून पोटाला अन्न नाही त्यांच्या, त्यांच्या म्हणजे माझ्या बी नाही यार. ती जेवली नाही म्हणून मी बी जेवली नाही अजून.
ही मुलका जाईन खाली, मुलका
खालचं तरी असं.
पायन हिन पांढरं शिपट झाले होते भाऊजीचं.
वर तुम्हाला शेताला वरण टाकलं.
मग पाणी हवं थोडा शेतकडा टाकावा लागतो मला.
वरण टाक
पावसाने एवढं 2-3 तास येऊन बघा, म्हणजे केलेल्या कष्टाचं चीज होतं या. माझ्या नवऱ्यानं आणि माझ्या दिरानं मुलकाचं कष्ट केलंय. सकाळ उठल्यापासून हाताला हात नाही. तिकडे ती थोडंफार राहिलेली खडी काढायची तीच काटली, पटांगण तर नुसतं सफाई करून टाकले बघा तो का तिकडं.
पाणी थोडं टाकू दे, नॉर्मल टाका लागते.
अरे बघा इकडं बी ही असं केलंय.
हा बस, हा कालवून घे त्यातलं जरा.
ती म्हणते ती का नाही गौंड्याचं काम आपण म्हणतो मिस्त्रीचं, पण आमच्या नवऱ्यानं दिरानं बघा आज मिस्त्री गौंडी झाली ती बघा. आता काय सांगायचं
अरे कोबा कसा रगील झालाय आलाय बघ.
मग झालाय म्हणूनच सांगते की.
माल कसा केला, माल दाखव की तर माल.
हा भाऊजीनं आमच्या बघा खावा कसला केलाय.
काय मिस्त्री का आईच्या पोटात शिकून आलाय.
नाही नाही
बिगर टिपणीचा नुसता ह्या परशी तुकड्याव आणि ह्या खुटी आहे, खुटी जुन्या घराची.
मी दिलाय ती लाकूड तुम्हाला हुडकून आणून. हा तेच की मी
बिगर बिगर साहित्याचा.
पर ते डोकं माझं होतं, फरशीला वाढत होती, फरशीला चिटकून येत होतं. अहो म्हणलं त्यांची लाकडाची तसलं होतं पसरायचं, लेवल करायचं. मग तिकडे जाऊन पडलेलं बी आणलंय, हुडकून दिलं. या काम ना करू द्या, पण मी डोकं लावलंय ना.
पाठी कुठे गेली? पाट्या नाही ते काय नाही ते मोकळं आहे.
मला ही पाठी ती सिमेंटला गुतली, ते काय पाट्या नाही काय कुठे गेले.
ते पाठी आहे की पाणी होतं, थोडं पाणी होतं त्याला,
मोहरा हाय, आणू का पाटी?
हो गीत आहे.
पाणी होता लागते थोडं.
इथल्या इथं त्यामुळे खोऱ्याने टाकत होते, त्यामुळे त्यांना पाठीची गरजच पडली नाही.
बारके पाट्या काय
आता लांब माल नेलाय, आणू का पाटी बारकी?
नाव काय गरज नाही.
थोडं राहिले आता, ही हाय भरलेली हीच घ्या की.
थोडं पाणी टाका ना जरा, रबडी रबडी लेवलवर आहे येते. हा.
अहो खाली मुलका तर पाणी आहे घ्याच्यावर.
असलं तर काय नाही, खालचं खाली खालचं खाली जाते.
तरी वर कोरडा असतो, वर येतो.
उकाळ बसवलंय बघा आमचं, सुरुवातीला ध्यानात आलं नाही, जरा उचलून राहतंय पण थोडं आहे की फिट करून टाकायचं थोडं ह्याच्यातच, हा ह्याच्यात या मालातच.
वडा सकाळीच झालाय पहिल्यासारखं.
तर सगळ्यांच्या मला कमेंट होते बघा, ताई पूनम ताई तुम्ही घर फिरून दाखवा. आता ही कोबा तर दाखवलाय तुम्हाला बघा.
ए रगेल मटरे.
हा मटेरियल कशी करते ती ही दाखवलंय तुम्हाला. थांबा आता तुम्हाला घर सुद्धा मी आमचं दाखवते. ही हाय बघा हो का, ही असं ही फरशी टाकलेली पायरी आहे हो का, अशा केले ते. आणि इकडं हाय बघा बाथरूम, संडास बाथरूम हो का इकडं हाय. आणि इकडं तुम्हाला दाखवती बघा हॉल बिल. तर ही हाय बघा संपूर्ण हॉल, पूर्णपणे मोकळा हॉल आहे बघा हो का, दिसला का? पूर्णपणे मोकळा आहे. तिकडे बघा ती कपडे अडकवायचे ही बसवून घेतलंय. योगा ही असा कट्टा आहे. तुमच्या सगळ्या जणांच्या कमेंट होत्या की पूनम ताई घर दाखवा, घर दाखवा, त्यामुळे हो काही ही कट्टा आहे बघा. आता इकडची ही बेडरूम दाखवते तुम्हाला.
किचन तर दाखवलंय म्हणलं, किचन दाखवताय सगळ्या खोल्या दाखवा फिरवून. हो का, ही कडाप काढले ते, ह्याच्यावर काय कपडे बिपडे ठेवले ते. 2-4 दिवस झालं. काय काय अंड नसतं खायचं आपला ते बाप्पा केल्याशिवाय. घराची पूजा घातली नाही, पोरगी अंड मागायला. तिथं 4-5 अंडे दिसते ती. आ हो का, इकडं कपडे अडकवायचं आहे. हो का, ही भाऊजीचा बेड इथं लावला, हे कपाट इथं आणून लावलंय. हो का, हे असं कपाट उघडाय का काय? नाही नाही, इकडची कपाट दिसते ती कपाटात. वर पाळणा आहे, महालक्ष्मीच्या आणण्या ठेवल्या त्या पाळणा बाप मोनाचा पाळणा आहे बघा. आमच्या दीदीचा पाळणा होता, स्टँडचा होता, ते मोडलाच. मोनाला टाकली असं बांधायला नव्हतं त्यावेळेस, आमचं घर लाकडाचं हे होतं आणि त्यामुळं ते हे झालं या मोडलंय. तर असू द्या, चला जाऊया आपण इकडचे ह्यांचा कोबा चाललाय तेच बघूया नीटनीटक्यावाने. आणि ही काही टाकी ठेवायची आम्हाला ह्याच्यावरती, ती टाकी वर ठेवायची बाथरूमवर. तो का ती सांगाडा बिंगाडा वर केलाय.
दोस्ताना फकड्यान कोबा केलाय का ते सांगा लागलं.
फकड्याचा ऐका आधी, इकडं फकड्याचा ऐका आधी.
अरे मिस्त्री मी आहे तू फकड्यानं
हा आवा मिस्त्री आहे तर मग बिगारीचं कष्ट लय असतं.
नाही, इथं टॅलेंट लागतंय ना.
आतडी ना आतडी पिळते ती माल वडून वडून, खडीचा माल आहे, पाणी टाकून आणि टाकून. ह्यांनी एखाद्या फरशी ना कुसत्यात हे माल खाली. काय खाली काय बसणार आहे काय जाऊन तर तुम्ही गेले?
अगं माल तुटला का एक काय तो तोडून इथं देखा झाली गट जार खालचं पाणी देऊ खोऱ्या.
अहो टाकलं का खाली जातंय ते. तोडून दिलाय भाऊजी, तोडून दिलाय माल. होय नाही पर बिन साहित्याचा साहित्य एक सोना फक्त खोरे आहे बघा आपल्याकडे, थापी नाही काय नाही असं ती.
हा ते सिमेंटचं पाणी, हे सिमेंटचं पाणी
तरी सुद्धा कोबा कसा एक नंबर झालाय का नाही सांगा कमेंट मध्ये.
खोऱ्या लागली पाणी टाकलं.
लेवल बिवल काढून हो का फरशा फळ्या लावून कस तरी केलंय
राहू दे.
तुम्ही माल तोडला नाही चांगला, माझा माल कसा गेलाय बघा
बघा डागडुगी ह्याची.
पडलं
टाकले.
एवढंच की मिस्त्री जरा फास्ट काम करते त्यांच्या साहित्य असल्यामुळं, आणि आपलं जरा दमानं होणार कारण
कडाला घट लागतो हो, कड्याला लय पातळ करून चालत.
माल माझाच गेलाय
साहित्य नाही आपल्यापाशी. फरशीचा तुकडा गोळा कर, कुठं दगड गोळा कर, कुठं फरशी गोळा कर, अशानं आपलं काम चालू आहे बघा.
दगड मोठी वर आली तर काढा. घ्या मागचा
पावसानं आज उघडी दिली बघा, काल बी दिली ती वाटतं दुपारपर्यंत.
कशाला आता यायला लागलं या येतंय.
येईल का नाही येऊन बघा एवढा हाडकूस तर ते कठीण व्हायला लागलंय आता,
तू म्हणून ते संपते.
थांब थांब हात घालून
कठीण व्हायला लागले म्हणजे हे खडी टाकल्यामुळे आटरतय. आबा झालाय का बरा कोबा?
बोला. झाला की
जमतय का ना जावायला?
मग आता नाच जावायचं, मिस्त्री बनणार, कंत्राट घेणार आहे ना.
कंत्राट घेणार आहे बंगल्याच कंत्राट.
हा, कंत्राट घेणार आणि नाथ माग नाथ भरणी करायला जाणार माग.
होय
अरे खोऱ्या माझी
हातानं सिमेंटचं काम चालू आहे, पण हाताला परतेली बोळ मुलका सिमेंट वापरलं यात.
पडू तुझ्या आईला मी येलो जर घराची आठवण तर राहील तुम्हाला माग.
होय मराय का दाढ उठली मी.
मागे टाकला, मागे टाकला थोडं
मागे टाकला पुन्हा ओढून घ्यायचं फेना.
मागे टाकलाय रस्ता म्हणजे ते लेवलला मागं पाणी राहते थोडं, मग माल टाकून
आधी चढ करायचं पुन्हा मग लेवल येतो डबल पडतो या. आता तेव्हा अजून टाकत मला खोऱ्या. राम रे
आबा शर्ट कुठे गेली आबा?
ठीक आहे.
हाय, आज शर्ट मग कडे खाते ती. हा, पाऊस पडला तर हिरवं द्याट द्याट झाले, त्यांना झटायला लागले आता.
मग काय करणार? हा, मग लागला पडायला ना.
नाही तिथनं सोडली का इकडे जायची खाली पळत पहिली.
पळत जायचं तुम्ही कळत नसतं.
पावसानं केलंय बरोबर. आता 2 रोज एवढा येऊन हडकू द्यावा जागा जरा.
त्याचं काय आपल्या हातात आहे रे.
हातात धरायचं असतं आपल्या.
होय, पाऊस कसा धरायचा हातात?
आपल्या हातात धरणार असतं म्हणजे मग ह्या फळाला असता का, ह्या गावाला आला असता का?
पाऊस आहे.
गावाला काय मी जगायला आलो का?
आज जगालाच पार होता ना.
लय ओरडू नको, हाय असं पाणी
आता मिस्त्री काम करायला लागला म्हणजे जगाला झाला पार.
मदत करते ते जावाय करतोय म्हणून.
जावयासाठी करावलंय, लेकीसाठी करावलंय, जावयासाठी बी नाही.
जावायसाठी बी नाही वा. जावायसाठी बी नाही, लेकीसाठी अण्णा करते ते.
हा, लेक माझी आहे
ध्यानात असू द्या.
ए ए ए.
म्हणून आलोय इथं. जावाय कुठं आला?
ए कोबा इकडं, कोबा इकडं जा, घरात बसा.
खोरं मुखायचे, खोरं मुखायचे.
सिमेंट पायाला उठतंय, जावा तिकडं, जावा घरात बसा जावा.
ए, ए, नसते जाते रे वर.
झालाय बघा कोबा बिबा, फक्त एक डबर भरायचं तिथलं आणि स्लोप मारायचा बघा आता. पण तिने झालंय आता, होत आलंय ही काम बिम. आबा तिकडून सांगत्यात आहे, अण्णा सांगत्यात आहे, आणि हे आमच्या अनुमधनच खेळते बघा वाईट. नेऊन ज्या नेऊन देवाला नेलं नाही म्हणते. तुला देवाकडे पाया पडलं की नाही कशी म्हणते ग? आ खोटं बोलते तू? मी खोटं बोलली म्हणते अजून, आहे का नाही? भांडी खेळते, फरशी खेळते ते तुकडं रे. हं, तुझं नाव काय आहे सांग? आ अनु आहे. अनुजा, अनुजा निलेश, पूर्ण नाव सांग तुझं. हा चल, नाव सांग. तू कसं नाव सांगते बघ. औ काय फरशी खेळती बे? फरशी खेळायचं नाही, खालची फरशी आहे ना आपली, ते फुटल. बाहेर खेळायचं तिकडं. आ जेवली का तू? तिला अंडच खायचंय बघा, अंडच खायला मागते सारखे. अंड नाही खायचं ग. बरं आपण बाहेर चुलीव करू, इकडे चूल मांडू. हा चूल मांडू, चुलीव करू काय? सरपण हे भिजलंय सगळं, आता काढू घे आता सरपण थोडंसं आणू पाटक्या पुटक्या. छान छान. बघा आमच्या अनुनं घर कसं बांधलंय, कमेंट मध्ये सांगा आमच्या अनुनं घर किती छान बांधलंय, कसं बांधलंय कसं नाही ना रामा? हा बघितलं कसं बांधलं, मोठं बारकं बांधलं. हा लय आणू आमची छान बोलते. आव पडू दे पडू दे, चला चला चल जेवायचं तुमचं चल. आबाला पप्पाला अजून जेवायचं त्यांचं काम. अगं आपटू नको, पप्पा मारते की मला बी मारतेल आणि तुला बी मारतेल. एवढा मोठा खर्च करून कशाला बांधलंय म्हणते. चला जेवाय जेवाय चला.